प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
परभणी येथील घटनेचे पडसाद मिरजेत उमटले. मिरजेत समस्त आंबेडकरी समाजाकडून निदर्शने करून निषेध व्यक्त. परभणी येथे जातीय समाजकंटकांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ असलेल्या संविधानाच्या प्रतिकृती हेळसांड केल्याप्रकरणी मिरजेत आज पडसाद उमटले आहेत. परभणी येथे झालेल्या घटनेचा मिरजेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ समस्त आंबेडकरी समाज सांगली जिल्ह्याच्या वतीनं निदर्शने करून निषेध करण्यात आला. संविधान हे एका जाती धर्माचं नसून ते सर्व जाती धर्माच्या लोकांचं असून फक्त दोनच समाज रस्त्यावर उतरत आहेत, बाकींच्यासाठी हे संविधान मोलाचे नाही का, असा सवाल देखील यावेळी डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी केला आहे. बौद्ध आणि मातंग समाज सोडला तर कोणताही समाज रस्त्यावर नाही. आजही काही समाजाला वाटतं की बाबासाहेब बौद्धांचेच होते, ही गोष्ट निंदनीय आहे. भारताचे संविधान हे बाबासाहेबांनी सर्व जाती धर्मासाठी लिहिलं आहे. तर परभणी येथील आंबेडकरी समाजामधील ज्या मुलांवर केसेस टाकलेल्या आहेत त्या तात्काळ मागे घेण्याची देखील मागणी यावेळी मिरजेतून आंबेडकरी समाजानं केली आहे.
पुतळ्यालगत असणाऱ्या भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची काही समाजकंटकांनी मोडतोड केली, नासधूस केली आणि त्याच्या निषेधार्थ परभणी येथील समस्त आंबेडकरी समाजानं रस्त्यावर उतरून त्याचा निषेध केला. आम्ही सुद्धा समस्त आंबेडकरी समाज सांगली जिल्ह्याच्या वतीनं या झालेल्या निंदनीय घटनेचा, संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या समाजकंटकांचा जाहीर निषेध करतो आणि आज बाबासाहेबांच्या या मिरजेतील पुतळ्याजवळ एक शोकांतिका व्यक्त करतो की दिल्लीमध्ये भारताचं संविधान जाळलं गेलं, आज महाराष्ट्रामध्ये भारतीय संविधानाची विटंबना केली जाते, मोडतोड केली जाते, पण याच्या विरोधात निषेध नोंदवायला फक्त बौद्ध किंवा मातंग समाजच हा रस्त्यावर उतरतो. मला बाबासाहेब आंबेडकरांना मनातल्या मनात एक म्हणायचं आहे की बाबा, तुम्ही संविधान लिहिलं कोणासाठी आणि संविधानाचा फायदा घेतोय कोण, ही आज मनातल्या मनात विचार करण्याची वेळ आलेली आहे. संविधानानुसार जर देश चालत असेल, भारतीय देशाचा कायदा चालत असेल, तर या भारत देशातल्या महाराष्ट्रातल्या सर्व जाती धर्मातील जनतेनं रस्त्यावर उतरून या संविधानाबाबतीत जी विटंबना झाली त्याचा निषेध नोंदवणं गरजेचं होतं, पण तसं घडत नाही. अजूनही भारतातली जनता.